नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र अभियान माहिती केंद्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याच्या प्रतीक्षेत असणाऱ्या लाखो शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याविषयी एक महत्त्वपूर्ण असा GR निर्गमित करण्यात आलेला आहे. त्याविषयी सविस्तर माहिती घेऊया, पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सन 2023-24च्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली आहे. त्यास अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्षी प्रति शेतकरी 6,000 या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखी एक रुपये 6,000 इतक्या निधीचा भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबविण्यात शासन निर्णयान्वये मान्यता घेण्यात आली आहे. तसेच या योजनेअंतर्गत लाभार्थींना लाभ अदा करण्यासाठी एक व राज्यस्तरावर स्थापन करण्यात येणाऱ्या राज्य प्रकल्प संनियंत्रण कक्षाच्या प्रशासकीय खर्चासाठी एक अशी एकूण दोन स्वतंत्र बचत खाती उघडण्यास शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत पहिला हप्ता एप्रिल ते जून दरम्यान लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये 1720 कोटी इतका निधी, तर दुसरा हप्ता ऑगस्ट ते नोव्हेंबर या महिन्यामध्ये लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 1792 कोटी इतका निधी, तसेच तिसरा हप्ता डिसेंबर ते मार्च या महिन्यामध्ये लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 2000 कोटी इतका निधी, अशा प्रकारे एकूण 5512 कोटी इतका निधी वितरित करण्यात आला आहे. आता संचालक कृषी आयुक्तालय पुणे यांनी संदर्भ क्रमांक 6 येथील पत्रान्वये केलेल्या विनंतीस अनुसरून सन 2024-25 मध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लेखाशीर्षाअंतर्गत मजूर तरतुदीमधून प्रस्तुत योजनेअंतर्गत चौथा हप्ता माहे एप्रिल ते जुलै महिन्यादरम्यान लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी एकूण रक्कम 2041.25 कोटी व योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी रक्कम 20.41 कोटी अशा प्रकारे एकूण रक्कम 2061.66 कोटी इतका निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता एप्रिल ते जुलै दरम्यान लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये 2041.25 कोटी इतका निधी वितरित करण्यासाठी व योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी 20.41 कोटी असा 2061.66 कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. प्रस्तुत खर्च पुढील लेखाशीर्षाखाली सन 2024-25 करता मंजूर केलेल्या तरतुदीतून विभागण्यात यावा. या शासन निर्णयान्वये वितरित करण्यात येणारा निधी हा शासनाच्या निर्णयातून नमूद व शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन निर्णय परिपत्रकांमधील तरतुदीनुसार खर्च करण्याची जबाबदारी आयुक्त यांची राहील. उपरोक्तप्रमाणे उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या निधीच्या विनियोगाबाबतचे उपयोगिता प्रमाणपत्र आयुक्त शासनास सादर करतील. प्रस्तुत योजनेच्या प्रयोजनार्थ आयुक्तालय स्तरावर आयुक्त कृषी यांना नियंत्रण अधिकारी व सहाय्यक संचालक आरोहण व संवितरण अधिकारी घोषित करण्यात येत आहे. या शासन निर्णय नियोजन विभाग व वित्त विभागाने त्यांचे अनौपचारिक संदर्भ अन्वये दिलेल्या सहमतीनुसार अनुसरून निर्गमित करण्यात येत आहे. प्रस्तुत शासन निर्णय महाराष्ट्राच्या maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला आहे.
मित्रांनो, अशा प्रकारे आपण नमो शेतकरी महासन्मान निधीच्या चौथ्या हप्त्याविषयी महत्त्वपूर्ण असा GR बघितला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.